नमस्कार मित्रांनो, कुमार रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर गेले तीन दिवस मुंबईमध्ये होता. म्हणजेच काय, घाटावरून मुंबईमध्ये कडाव केसरी मैदानात बिनजोड शर्यतीसाठी आला होता. मित्रांनो, ती बिनजोड शर्यत प्रेक्षणीय लढतीमध्ये मथुर विजयी झाला. पण मित्रांनो, या शर्यतीनंतर मथुरच्या पायाला लागलं. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून असो किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो नक्कीच जाणून घेतलं असणार की मथुरच्या पायाला लागलं आहे. मथुर थोडा लंगडत लंगडत चालत आहे. त्यामुळे तीन तारखेच्या होणाऱ्या शिरंबे मैदानात मथुर येईल की नाही हे सर्वांना प्रश्नचिन्ह पडला होता. त्यामुळे मी ही मित्रांनो व्हिडिओ घेऊन आलो आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आपला भारत केसरी मथुर घाटावर रवाना झालेला आहे. त्यामुळे आज शिरंबे मैदानात मथुर शंभर टक्के दिसणार आहे. परंतु मित्रांनो, मैदानात पलताना नाही दिसणार. तुम्हाला अजून एक सांगावं असं वाटतं की बकासूर आणि मथुर ही जोडी आजच्या मैदानात शंभर टक्के पळणार होती, पण दुखापतीमुळे ही जोडी आज दिसणार नाही. परंतु हे सत्कार मूर्ती म्हणून बकासूर आणि मथुर ही जोडी आजच्या मैदानात शिरंबेला शंभर टक्के दिसणार आहे. आणि मित्रांनो, सत्कार कोणाच्या हस्ते तर मित्रांनो, सप्त हिंद केसरी मन्या बैलाचे मालक बालासाहेब जवलेकर यांच्या हस्ते भव्य सत्कार भारत केसरी मथुरचा आणि हिंद केसरी बकासूरचा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या शिरंबे मैदानात आपला मथुर शंभर टक्के दिसणार आहे आणि त्याचा जेव्हा सत्कार होईल तेव्हा नक्कीच प्राऊडफुल वाटणार आहे. तसेच बकासूरचा सुद्धा सत्कार होणार आहे. त्यामुळे नक्कीच सर्वांना आनंद वाटणार आहे, कारण की हा सत्कार मन्या बैलाचे मालक जावलेकर सर यांच्या हस्ते होणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.